वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी TV न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद जयंती आळंदीत भव्य दिव्य दिंडी मिरवणूक. राजमाता जिजाऊ मासाहेब स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त श्री आळंदी धाम सेवा समिती आळंदी शहर शिवसेना यांच्या वतीने वारकरी महिला युवकांची पायी दिंडी प्रदक्षिणा मिरवणूक हरिनाम गजरात झाली. यावेळी जय जयकारांच्या घोषणाने परिसर दुमदुमला. ताल मृदंग विण्याच्या त्रिनादात वारकरी दिंडी भगवेमय वातावरणात झाली. या प्रसंगी संयोजक शिवसेना आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, महिला माजी शहराध्यक्ष आशा गायकवाड, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश वाडेकर, युवा सेना जिल्हा प्रमुख धनंजय बापू पठारे, युवा सेना तालुका प्रमुख विशाल पोतले, युवा सेना उपतालुका प्रमुख योगेश पगडे, सहकार सेना उपतालुका प्रमुख शंकर अण्णा घेनंद, शिवसेना महिला आघाडी उपतालुका प्रमुख स्वप्नाजा फुले, युवती सेना उपतालुका प्रमुख मनीषा थोरवे, चरुली खुर्द शिवसेना शाखा प्रमुख संदीप पगडे, शेतकरी संघटना उपविभाग प्रमुख डॉक्टर विकास थोरवे, वाहतूक सेना उपविभाग प्रमुख परशुराम ठाणगे, अनिल जोगदंड, महादेव पाखरे, शिवसेना युवती उपतालुका प्रमुख खेड मनीषा थोरवे, महिला आघाडी उपतालुका प्रमुख खेड स्वप्नाजा फुले, सरस्वती खोडसे, सोनाली मोहिते, पूजा मिसाळ, मनीषा थोरवे, ललिता हळदे, उषा नेटके, अश्विनी ननवरे, श्रीरामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था संचालक सचिन शिंदे, ज्ञानेश्वर गारकर, किशोर देशपांडे, नितीन ननवरे, रोहिदास कदम, दिनकर तांबे, ज्ञानेश्वर गुंडरे, शुभम कड यांच्यासह महिला, पुरुष वारकरी साधक आदी उपस्थित होते. जयंती दिंडी मिरवणूक भैरवनाथ चौक येथून श्री छत्रपती पुतळा येथे शिवाजी महाराज यांचे पुतळ्यास अभिवादन करीत पुष्पहार अर्पण करून महाद्वारात सांगता झाली. महाद्वारात महिला वारकरी साधकांनी हरिनाम गजर करीत लाठी काठीचे प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी अभिवादन सभा झाली. यावेळी सभेत उपस्थितांना मार्गदर्शन करीत मा जिजाऊ स्वामी विवेकानंद यांना अभिप्रेत भारत घडविण्याचे कार्य हिंगे महाराज यांच्या माध्यमातून सुरू आहे. महिला साधकांसह श्रीरामकृष्ण वारकरी शिक्षण संस्थेच्या साधक मुलांचे कौतुक करण्यात आले. श्री आळंदी धाम सेवा समिती आळंदी शहर शिवसेना पदाधिकारी यांनी उपक्रमाचे संयोजन केले. यावेळी पोलीस कर्मचारी, पोलीस मित्र, दिघी आळंदी वाहतूक पोलीस, आळंदी पोलीस स्टेशन कर्मचारी यांनी पायी दिंडी मिरवणूक मार्गावर सुरळीत वाहतुकीचे नियोजन केले.